जय श्री महादेव, जय सूर्यदेव, जय माता महालक्ष्मी. सिंह राशीच्या लोकांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक गुप्त उपाय जो फक्त माघ पौर्णिमेपर्यंतच करता येईल. हा उपाय केला तर सूर्यदेव आणि महालक्ष्मी दोघांची एकत्र कृपा मिळते. तुमच्या नशिबात लिहिलेला राजयोग जागा होतो. पैसा, मान सन्मान, यश, अडकलेली कामं सगळं हळूहळू मार्गी लागतं. पण लक्षात ठेवा, अशी संधी पुन्हा पुन्हा येत नाही. आणि हो, हा उपाय ऐकल्यानंतर लगेच हे खरं आहे का असं लिहू नका. आधी पूर्ण ऐका, मगच ठरवा. सिंह राशी म्हणजे सूर्याची रास, तेज, नेतृत्व, आत्मसन्मान, मोठं स्वप्न पाहणारी रास. पण सिंह राशीच्या लोकांनो, खरं सांगू का, तुम्ही बाहेरून कितीही स्ट्रॉंग दिसत असलात तरी मनातून तुम्ही खूप काही सहन करता. लोक तुमचा गैरफायदा घेतात. मेहनत तुम्ही करता, पण फळ कोणीतरी दुसराच घेतो. मान मिळायला हवा तिथे अपमान होतो. पैसा येतो पण टिकत नाही. जर हे तुमच्याशी जुळत असेल तर कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः नक्की लिहा. माघ पौर्णिमेचे महत्त्व. माघ महिन्यातील पौर्णिमा म्हणजे देवांसाठी खूपच खास दिवस. सूर्यदेव आपल्या पूर्ण तेजात असतात. महालक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते असे मानले जाते. या दिवशी केलेला एक छोटासा उपाय 40 दिवस नियमित केला तर तो 40 पट फळ देतो. पण लक्षात ठेवा, हा उपाय सगळ्यांसाठी नाही, चेष्टा म्हणून नाही, फक्त विश्वासाने करणाऱ्यांसाठी आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमची सगळ्यात मोठी चूक काय आहे माहीत आहे का? तुम्ही सगळ्यांना सगळं सांगता. उपाय केल्यावर लगेच लोकांना सांगता, मी हे केलं, ते केलं असं बोलता. पण लक्षात ठेवा, गुप्त उपाय नेहमी गुप्तच असतात. सांगितलं की त्याची शक्ती कमी होते. आज जो उपाय मी सांगणार आहे तो कुणालाही सांगायचा नाही, अगदी घरातल्यांनाही नाही. आता नीट ऐका, पेन वही असेल तर लिहून घ्या. उपाय कधी करायचा? माघ पौर्णिमेच्या दिवसापासून सलग 40 दिवस, शक्यतो सकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी. काय लागेल? एक तांब्याचा छोटा लोटा, 2 स्वच्छ पाणी, 3 लाल फूल, 4 थोडे तांदूळ, 5 घरातला दिवा. उपाय कसा करायचा? सकाळी उठल्यानंतर अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. पूर्व दिशेला तोंड करा. तांब्याच्या लोट्यात पाणी घ्या, त्यात लाल फूल आणि थोडे तांदूळ टाका. आता डोळे बंद करा आणि मनात म्हणा, हे सूर्यदेवा, मी सिंह राशीचा स्लॅशची आहे. माझ्यावर तुमची कृपा राहू द्या. माझ्या नशिबात लिहिलेला राजयोग जागा करा. आणि मग पाणी सूर्याला अर्पण करा. यानंतर घरात दिवा लावा आणि मनात महालक्ष्मीचे स्मरण करा. एकही शब्द मोठ्याने बोलायचा नाही.
40 दिवसात काय बदल दिसतील? सिंह राशीच्या लोकांनो, हा उपाय केल्यानंतर अचानक अडकलेली कामं पुढे सरकतील. पैसे अडले असतील तर परत येण्याची चिन्ह दिसतील. शत्रू आपोआप दूर जातील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. घरात सकारात्मक ऊर्जा जाणवेल. काही लोकांना 7 दिवसात, काहींना 21 दिवसात, तर काहींना 40 दिवस पूर्ण झाल्यावर स्पष्ट बदल जाणवतो. या 5 चुका अजिबात करू नका. उपाय करताना कोणावर राग धरू नका. वाईट शब्द बोलू नका. खोटं बोलणं टाळा. कोणाची थट्टा करू नका. उपायाबद्दल कोणालाही सांगू नका. जर या चुका टाळल्या तर परिणाम नक्कीच मिळतो. जर तुम्ही हा उपाय आजपासून करणार असाल तर कमेंटमध्ये मी करतो स्लॅश करते असं लिहा. आणि जर तुमचं नाव सूर्यदेवाला अर्पण करायचं असेल तर फक्त पहिलं अक्षर कमेंटमध्ये लिहा. मी प्रत्येक सिंह राशीच्या व्यक्तीसाठी मनापासून प्रार्थना करेन. सिंह राशीच्या लोकांनो, तुमचं आयुष्य काही कारणाने थांबलेलं आहे, पण संपलेलं नाही. देव उशीर करतो, नकार देत नाही. आजचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला याचा अर्थ काहीतरी चांगलं तुमच्या वाट्याला येणार आहे.